लग्न करणाऱ्या प्रत्येक मुलाला काय वाटत असतं की आपल्या बायकोनं आपल्या आईवडिलांची सेवा करावी, कुटुंबातले सगळ्या लोकांची सेवा करावी, त्यांच्याशी नीट राहावं, प्रेमानं वागावं आणि ते ती प्रयत्न करतही असते. मग बिनसतं कुठं, बिघडतं कुठं, मग वाद का व्हायला चालू होतात? तर काय होतं, जेव्हा ती मुलगी सासरी येते ना तेव्हा तिच्या बापाला तुम्ही काय बोलून आलेले असतात की मी माझी मुलगी समजून तुमच्या मुलीला घेऊन जात आहे. पण होतं काय, तर ती बाहेरून आलेली समजून तुम्ही कुटुंबातले सगळे एक होऊन तिच्याशी वाईट वागायला चालू करताय. आणि मग तिनं सांगणार कुणाला? बापाला सांगावं तर बाप काय म्हणतो माहितीये का, की बाळा तू तिथं आहेस ना सासरी, तिथंच राहा, माहेरी येऊ नकोस, कारण तू माहेरी आलीस तर आमची इज्जत जाईल, लोक आम्हाला नावं ठेवतील, कर काही दिवस त्रास सहन. आणि तिनं आईला सांगावं, आईनं सासरच्या लोकांना काय बोललं तर परत सासरच्या लोक तिला आणखीन त्रास करतात. तर म्हणे तुझी आई आमच्या घरात भांडण लावती, तुझी आई तुला शिकवती, तू त्यांचं ऐकून सगळं वागतीस. मग आता मी मुलींना एक सांगते की कोर्टात जर ते केस गेली, कोर्टात भांडण गेलं तर पोरींचं अख्खं आयुष्य जाते कोर्टाचा निकाल येईपर्यंत. त्यापेक्षा पोरींनो, माझ्या बहिणींनो, तुम्ही शहाणे असाल तर कोर्टाची पायरी चढू नका. आणि तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे हा जर विचार करत असाल की चला एखादं मूल झाल्यावर तरी हा सुधरेल, चुकीचा विचार आहे. कारण कुत्र्याचं शेपूट नळीत घाला कशेत घाला, वाकडं ते वाकडं असतं. त्यामुळे योग्य वेळी तुम्ही योग्य निर्णय घ्या, स्वतःच्या पायावर उभे राहा, स्वतः जगायला शिका. तोपर्यंत असे लोक कधी सुधारणार नाहीत. पण कोर्टात चुकूनही जाऊ नका.